मित्रांनो, माझं वय आहे 35, बाबांचं वय 95. आम्हाला इथून उतरता खाली येत नाही, त्या ठिकाणी बाबा काम करत असतायत. तुम्ही येऊ शकताय पाठीमागं सावकाशी. तर त्यांना मौन पाळलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक अध्यात्माची ताकद काय आहे. 5 वर्षानंतर ना आम्ही फक्त 5 मिनिटासाठी त्यांना भेटलो होतो, परंतु त्यांना लिहून दाखवलं का इथं शिवतर येथील आहे, शिवतर मालगाव त्यांना गाव सांगितलं होतं आमचं, आणि शिवतर येथील आहे. बाबांना मला आत्ता सांगितलं आणि त्यांना आता सध्या मौन पाळलेलं आहे. आणि हा रोड फार मोठा आहे, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ करत वरतीपर्यंत दाखवणार आहे किती मोठं काम केलेलं आहे. आणि फक्त हे देवासाठी, या ठिकाणच्या स्थानासाठी. आणि त्यांचं वय आत्ता आहे 95. अर्थानं मित्रांनो, आपण ज्या बाबांचा त्यावेळेस व्हिडिओ टाकला होता 4 ते 5 वर्षा पाठीमागं, आणि आपल्या चॅनेलला सुरुवात केली होती आणि तिथून आपला चॅनेलसुद्धा खऱ्या अर्थानं उदयास आला किंवा मोठ्या नावारूपाला आला. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण कुळकजाई, आपल्याला माहिती आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एक पवित्र असं देवस्थान आहे. या ठिकाणी बघू शकताय कुळकजाई. या ठिकाणी सीतामाई चं वास्तव्य होतं. आणि त्याचबरोबर आपण एक 4 ते 5 वर्षापाठीमागे एक अशी व्हिडिओ टाकली होती. आणि आपण आता दरीमध्ये, खोल दरीमध्ये खाली जाणार आहोत. आणि या ठिकाणी काही रहस्यमय गुफा आहे, ज्या प्रकारे दशरथ मांझीनं आपल्या पत्नीच्या प्रेमासाठी पूर्ण डोंगरातून रोड बनवला होता, त्या प्रकारे एक देवाच्या भक्तीसाठी 95 वर्षाच्या साधूनं डोंगर फोडून खाली रस्ता बनवलेला आहे. त्या ठिकाणी ते तपश्चर्या करतात, कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करत नाहीत, दूध किंवा केळी अशावरतीच जीवन जगत असून ध्यान साधनेतून आणि कामाच्या कष्टाच्या जोरावरती संपूर्ण डोंगर फोडून खाली वाट केलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. एक अद्भुत अशी गोष्ट आपल्याला खाली गेल्यानंतर बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मंडळी, आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील कुळकजाई या गावी आलेलो आहे, ज्या ठिकाणं या दंडक अरण्यामध्ये सीतामाई आणि त्यांचं वास्तव्य बराच काळ या ठिकाणी होतं, अशा एका ठिकाणी आलेलो आहे. परंतु सीतामाईचं मंदिर आपणा सर्वांनाच माहिती आहे, परंतु हा डोंगर खाली उतरून गेल्यानंतरनं एक जबरदस्त असं काम केलेलं आहे एका 95 वर्षाच्या साधूनं.
आपण मागणं म्हटलं ते बोलू.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं मी नेहमी व्हिडिओतून बोलत असतो की दशरथ मांझी त्यांनी आपल्या पत्नीच्या प्रेमासाठी अख्खा डोंगर फोडून रस्ता केला होता, परंतु या भक्तीसाठी आणि देवासाठी जे ऋषीमुनींचं स्थान आहे त्या स्थानाकडे जाणारा रस्ता स्वतः आपण बघू शकताय किती अवघड स्वरूपाचा रस्ता आहे.
आणि तो रस्ता पूर्ण या बाबांनी हातोडा, छनी, पारीच्या साह्यानं केलेला आहे. पुढं जसं जाल तसं खतरनाक आणि ते मध्यवर्ती या डोंगराच्या मध्ये आधीच राहतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्यांचं राहणं खाणं सगळ्या गोष्टींविषयी आणि एक अद्भुत असा व्यक्ती आहे. मी म्हणतो ना, एक देवावरती आणि परमेश्वरवरती असणारी भक्ती. आम्ही पहिलेही 4 ते 5 वर्षापाठीमागे या ठिकाणी आलो होतो आणि आत्तासुद्धा त्या ठिकाणी निघालेलो आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची तर गेले 4-4.5 वर्षापूर्वी या ठिकाणी आलो होतो. इथूनच चॅनेलला आपण सुरुवात केली होती आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या आशीर्वादानं आज आपला अखंड महाराष्ट्रभर तुमच्या माध्यमातून चॅनेल लोक बघत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना आपल्याला आता या ठिकाणं बाबा आहेत नाहीत सगळ्या गोष्टी समोर बघायला मिळणार. एकदम खतरनाक अशी जागा आहे आणि या जागेमध्ये जिथं कोणीही मनुष्य जाऊ शकत नाही त्या ठिकाणी हे बाबा राहत असतात.
आपण होतो तो खाली चाललो होतो ना.
आणि खाली गेल्यानंतर तुम्हाला अनेक अशा वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतील, त्या नक्की बघा. फार मोठं डोंगर फोडून रस्ता करण्याचं काम, ज्या ठिकाणं एखादा पशु पक्षीसुद्धा उतरू शकत नाही अशा ठिकाणं हा रस्ता करून आम्ही गेले काही दिवसापूर्वी किंवा काही वर्षापूर्वी गेलो होतो.
किती? 2 मिनिटाचा बास का?
आम्ही एक तासभर काम केलं तरी अशक्य असं काम आहे आणि ते काम या आत्ता आधुनिक युगात अनेक मशिनरी, परंतु हाताच्या साह्यानं मोठमोठी दगडं लावणं, रस्ता करणं ही बाब फार मोठी आहे.
खाली लय भारी बनवलाय.
आणि ते तुम्ही खाली गेल्यानंतरनं व्हिडिओच्या माध्यमातून बघचाल.
इथंच चालू होतं ना आपण आलो तेव्हा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या युगातही मी म्हणत नाही, तुम्ही म्हणचाल, अनेक जण म्हणचाल साधू भोंदूगिरी किंवा अशा, परंतु हे जे काम त्यांना केलेलं आहे हे काम खरंच अतुलनीय आहे. एवढा डोंगर फोडणं आणि खाली जाणं सोपं काम नाही मित्रांनो. अनेक पुढं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही गोष्टी बघू शकताल. आम्हाला हा डोंगर उतरायचं म्हटलं आणि वरती चढायचं म्हटलं तरी पाय थरथरायला लागलं होतं. अशा ठिकाणी हे बाबा दिवस रात्र काम करतायत आणि हा रस्ता बनवतायत. मंडळी, माझ्याबरोबर माझे दोन्ही मित्र कैवल्य आणि संदेश, आम्ही तिघंही होतो. आणि कैवल्य आणि मी पूर्वी 4 वर्षापाठीमागं या ठिकाणी आलो होतो, परंतु संदेश आला नव्हता. तो म्हटला की अशा निर्जन किंवा निर्मनुष्य ठिकाणी कुठं घेऊन चाललाय, कोण असेल. परंतु आम्हाला प्रतीक्षा होती की महाराज आम्हाला भेटतील आणि महाराजांच्या प्रतीक्षेत किंवा त्यांना भेटण्यासाठी बघा कोणतीही गोष्ट एखाद्या माणूस यश प्राप्त झाल्यानंतर विसरून जातो, परंतु आम्ही एक त्या ठिकाणं जायचं, भेटायचं आणि महाराज आपल्याला भेटतील ह्या आशेनं आम्ही खाली निघालेलो आहोत. बऱ्याच ठिकाणं पाठीमागं एक व्हिडिओ आपण बनवला, त्यामध्ये अनेक गोष्टी आपण या सीतामाई मंदिराच्या किंवा इतर परिसरातल्या दाखवल्या होत्या. आणि आत्ता तुम्ही जे व्हिडिओच्या माध्यमातून बघताय, एवढी खतरनाक अशी जागा खाली उतरण्यासाठी आहे. त्याचबरोबर तुम्ही आता पुढं गेल्यानंतरनं अजून जबरदस्त असं काम झालेलं आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. आणि खऱ्या अर्थानं आम्ही या मोठ्या कड्यामध्ये शिरलो आणि खाली पार हातोडा किंवा घनाचे आवाज येऊ लागले आणि आमची आशा पल्लवी झाली की आज आपल्याला महाराज भेटणार. आणि खऱ्या अर्थानं महाराजांचं दर्शन घडलं आणि दर्शन घडल्यानंतरनं एक वेगळीच अनुभूती आम्हाला अनुभवायला मिळाली. बघा, वय 95 आणि अजूनही काम या ठिकाणं चाललं होतं. अशा अनेक गोष्टी पुढं आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि खरोखर महाराजांनी एवढ्या वर्षातूनही मला ओळखलं ही फार मोठी माझ्यासाठी गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ये खाली. मौन पाळलंय, बोलणार नाही काय? व्हिडिओ तरी बोला थोडं.
ते म्हणतात तिकडून रोड असा करायचा आहे काहीतरी.
असं करायचं रोज. आडवा आडवा उभे आडवा.
टाका की.
खाली आणि ये इकडं खाली. इकडे ये बघ तोपर्यंत. काय पप्पे खाली.
मौन किती दिवस झालं पाळलंय? 3 वर्ष झालं, 3 महिने झाले. मंडळी, जय जवान जय किसान. आपण गेले 4-5 वर्षापाठीमागं याच जागेवरती आलेलो होतो. आपण आज आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील कुळकजाई या ठिकाणी. आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो, आपण ज्या बाबांचा त्यावेळेस व्हिडिओ टाकला होता 4 ते 5 वर्षापाठीमागं आणि आपल्या चॅनेलला सुरुवात केली होती आणि तिथून आपला चॅनेलसुद्धा खऱ्या अर्थानं उदयास आला किंवा मोठ्या नावारूपाला आला. आणि सांगायची गोष्ट, चॅनेलची गोष्ट बाजूला राहिली, परंतु बघा हा रोडचं काम आपण सांगितलेलं की दशरथ मांझी ज्यांना बायकोच्या प्रेमासाठी फार मोठा रस्ता बनवला होता, परंतु बाबांना फक्त भक्तीसाठी आणि देवासाठी एवढा मोठा रोड या ठिकाणी बनवलेला आहे. आणि आपल्याबरोबर आता सध्याला बाबा आहेत. खऱ्या अर्थानं आता त्यांना मौन पाळलेलं आहे. गेले 3 महिन्यापासून मला काही त्यांना गोष्टी लिहून सांगितल्या, परंतु ते स्वतः बोलत नाहीत, मौन पाळलेलं आहे. साधू लोक म्हटलं की त्यांचं बघा मौन असतं, ध्यानधारणा असती, तर त्यांना मौन पाळलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक अध्यात्माची ताकद काय आहे. 5 वर्षानंतर ना आम्ही फक्त 5 मिनिटासाठी त्यांना भेटलो होतो, परंतु त्यांना लिहून दाखवलं का इथं शिवतर येथील आहे, शिवतर मालगाव त्यांना गाव सांगितलं होतं आमचं, आणि शिवतर येथील आहे. बाबांना मला आत्ता सांगितलं आणि त्यांना आता सध्या मौन पाळलेलं आहे. आणि हा रोड फार मोठा आहे, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ करत वरतीपर्यंत दाखवणार आहे किती मोठं काम केलेलं आहे. आणि फक्त हे देवासाठी, या ठिकाणच्या स्थानासाठी. आणि त्यांचं वय आत्ता आहे 95. तुम्हाला विश्वास बसणार नाही. आणि मी जेवण खाणं विचारलं, एक टाइम दूध घेतलं जातं, कोणत्याही प्रकारचं अन्न म्हणतो आपण ते अन्न घेतलं जात नाही. तर एक ध्यान साधना आणि एवढं मोठं कठोर काम चाललंय. आम्ही इथनं खाली चालत आलो तर आता धापा द्यायला लागलेलो आहे, परंतु ही सगळी त्यांना रस्ता फोडत आणलेला आहे. एक जबरदस्त असं काम मी तुम्हाला अख्ख्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सीतामाई मंदिरापासून ते आज ह्या गुहेपर्यंत, गुहा थोडी आम्ही दाखवली चालते ना. खऱ्या अर्थानं ते त्यांची राहण्याची सुद्धा जागा या ठिकाणी आहे. आणि ती राहण्याची तुम्ही बघितलं तर बघा, हे सगळा डोंगर इलाका आणि इकडं खाली फलटण बाग वगैरे असा लागतो आणि पूर्ण डोंगर इलाका आहे. आणि या निम्म्या डोंगराच्या मध्ये ते राहण्याचं काम करतायत. थोडं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा आतमध्ये येत आहे. हां ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवायचा प्रयत्न करतोय, माझ्याबरोबर या.
मित्रांनो, परमेश्वरावरती असणारी भक्तीसाठी हा मार्ग इथपर्यंत करायचा चाललेला आहे. मित्रांनो, माझं वय आहे 35, बाबांचं वय 95. आम्हाला इथून उतरता खाली येत नाही, त्या ठिकाणी बाबा काम करत असतायत. तुम्ही येऊ शकताय पाठीमागं सावकाशी. मित्रांनो, या ठिकाणी मंदिर आहे, दत्ताची मूर्ती स्थापना केलेली आहे बाबांना आणि याच ठिकाणं त्यांचं वास्तव्य असतंय. खऱ्या अर्थानं एक सांगायचं तात्पर्य एवढंच की एक व्यक्ती किंवा एक माणूस किती काय करू शकतो हे फक्त अध्यात्माच्या जेव्हा आपली संस्कृती ही हिंदू धर्माची संस्कृती आणि असे ऋषीमुनी आपल्या देशामध्ये असल्यामुळं आपला देश अजूनही बळकट आहे. आपला देश जगाचा विश्वगुरू म्हणून म्हटलं जातंय. याचं सर्व श्रेय जातंय अशा साधू संतांना. बाबांना मी खऱ्या अर्थानं नमन करतो. आणि तुम्ही बघितलं एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी ते राहतायत आणि अजून या
ऐकू कुठं घेऊन आलाय?
चालू ठेव
ऐकू पोचलं. ऐकू.
तिकडे जा. मित्रांनो, बघू शकताय एकदम निर्मनुष्य अशी जागा आहे आणि या ठिकाणी बाबा वास्तव्य करतात किंवा राहतायत. तुम्ही विचार करू शकणार नाही काय योगी पुरुष असतात, महान पुरुष असतात आणि हे बघितलेलं काम मोठमोठ्या बलाढ्य मशिनी काम करू शकणार नाहीत असं काम मित्रांनो या बाबांना केलेलं आहे. अध्यात्माची शक्ती. आणि तुम्ही बघू शकता हे डोंगरवरती एवढ्या वर उंच डोंगरातून आता काम सुद्धा चालू आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही आणि बाबांचं वास्तव्य बघा ह्या ठिकाणच असतंय. या खाली गोवा टाईप आहे, या ठिकाणी वास्तव्य असतंय. तुम्ही बघितलं या ठिकाणी कुळकजाईचं डोंगर वगैरे, अनेक प्राणी वन्यजीव आहेत.
परंतु गेले 5 वर्ष झालं, 5 वर्षापूर्वी मी व्हिडिओ काढून गेला आणि आज आमची इच्छा झालेली की या ठिकाणी यायचं, भेट द्यायची आणि या ठिकाणी आम्हाला बाबा भेटले, साक्षात परमेश्वर भेटल्यागतच आहे. का तर आम्ही हो का आध्यात्मिक शक्ती कोणतीही असो, त्यांचं कार्य किती आता महान चाललं आहे, या कार्याला आम्ही नमन करण्यासाठी या ठिकाणी आलो. आणि खऱ्या अर्थानं आमचा चॅनेलसुद्धा आपण बघताय फार मोठा झालेला आहे, 3.5 लाख सबस्क्रायबर झालेत. फेसबुकला किंवा इंस्टाग्रामला सुद्धा फार मोठं काम झालेलं आहे. हे सर्व अशा कृपेनेच झालेलं आहे. खऱ्या अर्थानं मी अशा थोर पुरुषांना परत एकदा नमन करतो, वंदन करतो. आणि फार मोठं कामसुद्धा चाललेलं आहे. थोडीशी कामात अर्धा एक तास मदतसुद्धा करतो आणि मग घराच्या दिशेनं निघतो. चला तुम्ही बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून. असू दे, टाक खाली. इकडून सुटलेला आहे तो.